नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे try this by Priti भक्ती आणि मोटिवेशन चॅनलवर. इथे तुम्हाला मिळेल भक्तीचा शांत स्पर्श आणि जीवनाला प्रेरणा देणाऱ्या कथा, विचार आणि मोटिवेशन. तर चला सुरू करूया एक नवा प्रवास श्रद्धेचा आणि यशाकडे वाटचालीचा. मित्रांनो, आजचा दिवस खूपच विशेष आहे, कारण आज आहे अनंत चतुर्दशी. भगवान विष्णू आणि गणपती बाप्पाची कृपा मिळवण्याचा पवित्र दिवस. चला तर मग जाणून घेऊया या दिवसाचं महत्त्व, कथा आणि पारंपरिक पूजन पद्धती. आपल्याला फक्त अनंत चतुर्दशी म्हणजे गणपती बाप्पाचं विसर्जन एवढंच माहिती आहे. अनंत चतुर्दशी म्हणजे काय? भाद्रपद शुक्ल चतुर्थीला अनंत चतुर्दशी म्हणतात. हा दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे. आज लोक हाताला अनंत सूत्र म्हणजेच चौदा गाठी असलेला लाल किंवा जांभळ्या रंगाचा दोरा बांधतात. या चौदा गाठी चौदा लोकांचे प्रतीक मानले जाते आणि यामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते असा विश्वास आहे. अनंत चतुर्दशीशी संबंधित एक सुंदर कथा महाभारतात सापडते. ती म्हणजे अशी की राजा युधिष्ठिराने आपल्या जीवनातील दुःख आणि संकटाविषयी भगवान श्रीकृष्णाला विचारलं. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, जर तुला सुख शांती हवी असेल तर तू अनंत भगवानाचं व्रत कर. युधिष्ठिराने पूर्ण श्रद्धेने व्रत करून अनंत सूत्र हाताला बांधलं आणि हळूहळू त्याच्या जीवनात पुन्हा आनंद आणि समाधान परत आलं. तेव्हापासूनच हा व्रत, ही व्रत करण्याची पद्धत आणि हे व्रत प्रचलित झाले. आणि दुसरीकडे अनंत चतुर्दशी म्हणजे आपल्या बाप्पांचं विसर्जन. अनंत चतुर्दशीच्या दिवशीच गणपती बाप्पाचं विसर्जन होतं. भक्त मोठ्या उत्साहात ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी बाप्पाला निरोप देतात. हा निरोप फक्त भावनिक नसून पुढच्या वर्षी पुन्हा आनंद आणि समृद्धी घेऊन येण्याची प्रार्थना असते. मित्रांनो, प्रत्येक सण आपल्याला एक शिकवण देतो. अनंत चतुर्दशी आपल्याला सांगते, श्रद्धा, संयम आणि सातत्य ठेवले तर जीवनात सुख, शांती नक्की मिळते. चला तर मग आपणही आज अनंत भगवानाची आठवण काढूया, गणपती बाप्पाला निरोप देऊया आणि प्रार्थना करूया, अनंत भगवान आमच्या जीवनात सुख, समाधान आणि शांती आणो, अशीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर मित्रांनो, आजची मोटिवेशनल स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि प्रेरणादायी अशा प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथा आणि नव्या नवीन प्रेरणेसह. तोपर्यंत धन्यवाद.